नमस्कार, आशाई मसाल्याच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बोकडाचसुकमटण. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. अर्धा किलो मटण, लाल तिखट, हळद, धना पावडर आणि वाटण बनवण्यासाठी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. 1 वाटी खोबरा, लसूण, तमालपत्र आणि मेन म्हणजे काश्मिरी मिरची पावडर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशाई मटण मसाला. आशाई मसाल्याचे सर्व प्रोडक्ट घरगुती पद्धतीने बनवलेले आहे. सर्वात आधी मटण आपण कुकरमध्ये शिजवून घेऊयात. त्यासाठी कुकरमध्ये मी 1 पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालणार आहे तमालपत्र, एक छोटा कांदा. कांद्याला गोल्डन कलर येईपर्यंत तो तेलामध्ये नीट फ्राय करून घ्यायचा. यामध्ये घालायची थोडी हळद, अर्धा चम्मच धना पावडर, त्यामध्ये घालायचं आहे मटण. हे मटण मी 2-3 वेळा स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. मटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये घालायचं आहे थोडं शिजण्यासाठी अर्धा चमच मीठ. यामध्ये घालायचे गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे मटण शिजतं पण लवकर आणि आपल्या मटणाला चव पण खूप छान येते. इथे मी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मटण शिजेपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. त्यामध्ये घालायचं खोबरं थोडं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये घालूया 2 बारीक आकाराचे चिरलेला कांदा. कांदा पण आपण गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. कांदा भाजताना त्यामध्ये थोडा तेल घालायचा, त्यामुळे कांदा आपला लवकर फ्राय होतो. यामध्ये घालायचं आहे लसूण. लसूण पण भाजून घ्यायचा कांद्यामध्ये. कांदा आपला भाजून झालेला आहे. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याची पेस्ट बनवून घेऊया. कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं.
इथे मी फोडणीसाठी एक बारीक चिरलेला कांदा घालत आहे. यामध्ये घालायची आलं लसूण पेस्ट, यामध्ये घालायची हळद, यामध्ये घालायची धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये घालायचं आहे आशाई काश्मीरी मिरची पावडर 2 चमच. या काश्मीरी मिरची पावडरचा कलर पण खूप छान येतो आणि जेवणामध्ये तरी पण खूप मस्त येते. यामध्ये घालायचं आहे 1 चमच आशाई मटण मसाला. नंतर घालायचं आहे त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण. वाटण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. इथे वाटणाला पण तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये आता आपण घालायचं आहे शिजलेलं मटण. मटणाला आपण 4 शिट्ट्या काढून घेतलेला आहे. इथे मटण पण आपलं छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मटण वाटणामध्ये फ्राय करून घ्यायचं, त्यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ आपण मटण शिजायला पण घातलेलं आहे, त्या हिशोबाने आपण मीठ घालायचं. आणि तुम्हाला थोडा रस्सा हवा असेल तर तुम्ही शिजलेलं जे मटण आहे त्यातलंच पाणी यामध्ये यूज करायचं आहे. वरून घालायची आहे कोथिंबीर आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं त्याला वाफ काढून घ्यायची. इथे मी 2 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. आपलं मटण तयार आहे, तुम्ही बघू शकता ह्याला कलर तरी एकदम खूप छान झालेली आहे. आपलं बोकडाचंसुकमटण तयार झालेलं आहे आणि त्यासोबत मस्त तांदळाची गरमागरम भाकरी, कांदा, लिंबू खूप छान लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्वांनी आशाई मटण मसाला यूज करून ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आशाई मसाले या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
कसं सांगू राणी मला गाव सुटेना, बंद गळ्यामंदी माझं मावना अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय.